वा, तुम्ही खाऊसाठी नुसतं धावपळ करताय.
चला भावांनो, आता बाय, टाइम संपलाय, चला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
बाय बाय. हे शॉन, टाइम काय झालं रे? टाइम काय झालं बघ.
माझ्याच रूम मध्ये.
एक
रात्रीचे एक वाजल्यात ना. चलो बाय बाय.
bye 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 bye.
ए चल जाई रे, नीट जा काय.
चला भावांनो, हे बाबा चल.
चल
कसा बाई, मजा? हा मजा आली ना?
मस्त मस्त मस्त.
हे मजा आली ना?
अरे एकदम एकदम.
तर आता शॉन पण आला आपल्याला घ्यायला.
चलो चलो.
आता मी चाललो दिव्याला आणि आता वाजल्यात रात्रीचे एक. मी काही इंट्रो वगैरे घेतला नाही. आता उद्या सकाळी आम्हाला जायचं एकविरेला, मग इंट्रो आपण तिकडनं चालू करू. फक्त हे थोडा एक आता रात्री आमचे माझे भाऊ सगळे आता घरी चालले आहेत. तर आता आम्ही आहे गाडा सर्कलला, तर इथं काम चालू आहे.
मतलब तू एक बजे ब्लॉग में बता रहा है गाड़ा सर्कल पे, ताई देखेगी और बोलेगी अरे ये तो पांच मिनट में आ रहा था.
हे जावा जावा, चला बाय बाय. हे नीट जावा. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी जय भोईर, जेबी ड्रमर. तर आता वाजले सकाळचे सात आणि आता आम्ही निघालो एकविरेला जायला. तर एकविरेला चाललोय असं की आमच्या ताईच्या मुलीचे जायबल आहेत, म्हणजे सॉनच्या बहिणीच्या मुलीचे जायबल आहेत, प्रणवी दिदीचे. आता आम्ही इकडनं निघतोय. मी तर दिव्याला आहे आणि सकाळीच म्हणजे मी रा-, रात्रीच आलेलो. किती वाजता गेला आलता मला तू रात्री? एक वाजता.
एक एक वाजता.
एक वाजता भाई गेला आलता. ते आदली व्हिडिओ आहे मी याच्यात टाकेलच, कारण की आम्ही आदल्या दिवशी बसलेलो इकडे नक्षत्रामध्ये, जरा बड्डेची पार्टी एन्जॉयमेंट चालू होता.
हम्म.
तर आता माझा सॉन मला घ्यायला आला, मग आता आम्ही निघू.
हा बा
यो शॉन भगत संचा देवारा. नारळ ठेवला ना भाई? हा कुठे?
समोर.
चल बस, झाली ना तयारी? झाली ना? चला. <laughs> आता नाही, नंतर नाचशील ना. हे बेंड आहेत का वरती?
माहित नाही आता जिजू ना माहित.
जिजून माहिती का? त्याला जास्तच लेट होतो आपल्याला. चल बाबा, सहा वाजता बोललेला तू निघायचा होता, आता वाजले बघ सात.
ते तर होतच सगळीकडे.
नव्हता व्हायला पाहिजे होता. ए वेदू भाई, आ रहा है क्या तू भी? किधर आ रहा है? एक फिर आ रहा है ना? तो चल भाई जल्दी से बैठ जा.
ए इकडे ये रे, कुंच्या ये कुंच्या ये.
फाटक लागलं आता.
आता का तिला उघडतं ना का
<laughs> आता फाटक कधी उघडतो ना कधी नाही. कधी कधी अर्धा तास, ब एक तास बी जात असेल ना.
जाते मग पाहून घंटा जाते.
मग आता काय माहित कधी फाटक उघडतं. तर बघू आपण, थांबूया थोडा वेळ. पाठी सॉनची गाडी आहे, अजून सॉन आला ना, पाठी आहे. वा, अरे आज मेगा ब्लॉग ना, रविवार आहे ना आज.
ड्रायव्हर.
चला गेट खुल्ला.
रामकृष्ण.
अर्धा तास लागला गेट खोलायला.
हा, भाजीवाले चालली भाजी आणायला.
आवरला कुठे गेलो तो आपण? त्याला भाज्या भाज्या आणायला, भाज्या आणायला आता ते.
अर्धी पाक केली असती तेव्हा.
बरोबर अर्धा तास लागला गेट खोलायला.
हम्म.
फायनली अर्धा तास नंतर गेट खोलले. इथे आल्यावर जाम मगज मारे बाबा. दिवा बोले तो.
प्रॉब्लेम.
तुला बिस्किट तुला बिस्किटचा पुडा नाही जाता खायला तुला.
तर आता आपल्याला गाडी पण चेंज करायची, ही गाडी ऑफिसवर ठेवायची आहे आणि सार्थक भाईची थार आहे, तर मी सॉन सोबत जाईल. आणि मावशी आणि आई तुम्ही दुसऱ्या गाडीत ना आता?
थार मध्ये.
चलो बाई लवकर कॉल. <laughs> बापा रिमोट वाला गेट आहे. चला, तुला पण उलट्या येतात का? नक्की ना? कुठे गेला तो? काय रे, पहिली बकरी बाद झाली बाई. तू काय घालता?
चिप्स खाल्ले.
पण चॉकलेट सारखी उलटी वाटत होते.
केक पण खालतात का?
आता बरं वाटतं का? का परत करायचे? तर बघा आपली गाडी चेंज झाली परत. आता मामी इकडे दुसरे मामा भेटले आणि गणू मामा आहे. तर मामा झाला का नाश्ता? नाही. काय
नाश्ता नाही.
तुम्ही केला नाश्ता केला? मग काय केलं तुम्ही?
काय खाल्ला सा?
ए दात दाखव, दात दाखव, दात दाखव, दात दाखव. इकर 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 दिसत नाही. नाही दाखवायचे? चाव घे, चाव घे.
नाही.
नाही. <laughs> तुम्ही काय केलं नाश्ता?
हा, मी पण नाही गेला.
का रे?
हा, डायरेक्ट आला.
बघ तुम्हाला तिकडे भेटलं, परत आपण एकाच गाडीत आलो.
सिद्धी कुठं? सिद्धीला आवाज दे. ही बघ सिद्धी. सिद्धीला विचार काय खातोय, विचार काय खातोय. डोसा, डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी.
तू काय खातोय? हे देख भैया, देख कैसा बोल रहा है.
ए असं बोल, असं बोल हवी. डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी बोल.
भैया देख, भैया देख कैसा बोल रहा है. भैया है ना, कोण आहे?
भैया बोलतो का मला? तुला नाही आता, तुला डोसा नाही, तुला नाही डोसा देणार.
नको देऊ बोल, नको देऊ बोल, नको देऊ.
तुला आता इडली, तुला आता इडली बोल. डोसा, इडली, सांबार, चटणी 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 कर, चटणी चटणी कर, असं असं कर, चटणी चटणी कर ना, असं असं कर ना.
भैया भैया जा रे.
कुठं बोलत?
टाली रे, टाली रे. बरोबर आहे का? बरोबर आहे का नाश्ता? हे खात नाही तू? काय खातोय?
काय खातो रे? सांबार. सांबार खातो.
तर चला आता आपला नाश्ता झालाय ना, आपण निघालोय. तर सकाळी सात साडेसात नाही सव्वा सातला निघालेलो ना, दहा वाजले तरी आम्ही इकडेच आहे अजून. हे शॉन मुळे टाइमपास होतोय.
माझ्या मुलं काय तू बिल फार माझा
मा मामा कोणामुळे टाइम झाला? कोणता फोन आलाय?
किती आलाय त्याला
उचल ना, उचल ना, उचल फोन.
उचल आता बरं, चला तुम्ही वरती, आम्ही येता.
त्याला काढलं.
<laughs> फाटली ना? हे कुठून घेऊ, खालून का?
हा खालतून घे.
अरे किती टोल जाईल, चल.
हा
किती जाईल टोल?
माहित.
सॉन बघ, आताच विचार कर.
चल, किती जाईल बघू, चल.
चल वर ना, चल ये वर. तू आहे कुठे? वरती पोहोचले ना तू? ठीक आहे, आलो.
झाली का झोप झाली का? सकाळी सव्वा सातला निघलो आणि साडे अकराला इथे पोहोचलो. आता माझे मुलं नाही बाई, एक तर तू इथे तिथे थांबत होता, तुला सांगत नाश्ता घेऊन पण बाईला मला दुसऱ्याकडेच नाश्ता करायचा आहे.
यायचे मुलं लागला आले. चल लवकर चल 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 चल.
लवकर ए पिशवी घे ती.
यो, पिशव्या.
काय शहाणा आहे
ते बघ तिकडे गाड्या जाते ना, त्या बघ.
ए कपडे बिपडे घे सगळे बाबा बाबा नशीब आठवला.
ए बा, असा टाइमपास करतो तू.
शोन, गाडी घे इकडे ते बघ.
ए भाई झोपतो तू? भाई किती रे?
मग
ए उठ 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 उठ.
ए शोनला पण गाडी घे इकडं.
ए झोप झाली का पोरी? ना आता अशी उन्हात
ए शोन, गाडी आण ना इकडे.
शॉन the ship.
अजून काय आहे का?
आता मला आठवलं नसता तर
ए काय का अजून
हॅलो, मम्मीला विचार गाडीत काय काय घ्यायचं आहे.
थांब इथे.
असा विसरतो ह्यो. याच्यामुळे जाम लेट होतोय आम्हाला. आणि वरती तर जाम गर्दी आहे. ड्रायव्हर बोललो तर फुल पॅक आहे अख्खा एकविरा. काय बोलतो, तुम्ही गर्दी बघितली का?
नाही.
तू झोपलेला, तुला गर्दी कशी दिसेल?
झोपलेला पामलेल्या हेमने यो हेमने.
हे तुम्ही डावेल ना ना
चला आता आपण वरतीच जाऊ डायरेक्ट.
चला ये
डोक्यावर
शॉन एकदम डॉन सारखा चालतोय रे तू.
चला डॉन, चल लवकर बोलण्याकाची
गणू.
आपण लवकर जायला लागेल. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
कोण आहे? सॉरी, आता बुटा घातल्या. चला
हा काय पाय पडायला नाही डायरेक्ट तिकडे.
शॉन भाई, ए भाई चल दादा कुठेतरी जाऊन येऊ.
चल आता नको नंतर.
आता तुला दहा रुपयाचा फटका आहे,
काय
बघायचं आहे? चल आता शॉनला दहा रुपयाचा फटका.
<laughs>
तो बघा, पायऱ्यांची कामं चालू आहेत आता. जाम जाम लागतो बाई. अरे शोन,
रास
जमला का तुला?
मग
तो काय बोलावलं का तू सिंगल येशील इथे?
चल, आपल्याला नाही बोलला, त्यांना बोलला.
मला नाही, तुला.
मला पण नाही बोलला, ते पोरानं बोलला.
म्हणजे
आता तारपर्यंत आहे का? नाही नाही, वर
काम चालू आहे. तुझ्या पायाला चटके लागताय तिच्या. चप्पल नाही ना तिच्या पायाला.
जयची पावर संपलेली आई.
अरे बुटावर चालून ना जमत बाई.
ही लोली चप्पल द्याव का तुला?
तूच घाल ती. बोल ना, सिंगल येशील तू. <laughs>
ऐसा मत बोल पगले.
ऐसा उस नहीं बोला तुमने, उसको दस रुपये देना था.
सौ रुपये देगा. <laughs> कोंबराला घाबरते. नको कोंबरा.
हे पकड पकड कोंबड्या पकड.
पकड ना. त्या कोंबडा पण नाही दाखवला तरी घाबरत.
बघितलं, असं काय असंच होणार. लहान पोरांना त्रास देतो ना. अरे बाबू, घाबरला तू. कोण बोलतो पामलंय? पामलो नाही, घाम असं फुटलाय ना. गर्दी तर जाम बाबी, बेकार गर्दी, बेकार. कशी गर्दी?
मजबूत.
पब्लिक दाखव पब्लिक.
कवरी गर्दी.
हा, गर्दी.
हो, तू विचार कर एवढ्या भक्तांवर.
<laughs> चला, चालाच वांद. दमला का फॅनची हवा आली वाटतं जराशी.
हो, साप घामातलो काय जय.
घामातलं म्हणजे चांगला.
बोललीच पाहिजे आता भाई.
काय शपथ पाहायला
गर्दी बघ, गर्दी. चटके काय चटके जाऊ दे.
दर्शन
हे लाईन हा डबल गर्दी.
कशाला टेन्शन घेतो दर्शन आता आपण करू.
ते दर्शन नको बाबा, पहिले पाय.
काय नाही रे, हे पाप आहेत आपले, आपण फेडतोय.
बाबा बोलला हे तू सही बात की भाई.
पालखी पालखी पालखीचा दर्शन. चल लवकर. पालखी घेऊ, डायरेक्ट दर्शन भेटत.
हे शॉन कुठे आहेत ते?
त्या साईडला जायचं आपल्याला.
पागल आहे भाई तू.
म्हणजे केस घालायचं.
अय, बारीक झाली रे,
ए मामा पण आला. ए दीदी, दीदी इकडे ये.
हा
बारीक झाली.
हा, ए दीदी,
एक व्हिडिओ काढू, एक व्हिडिओ. सरळ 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 सरळ.
तुम्हाला व्हिडिओ काढलाय सात्विकला सगळं काढायला सांगलंय खालीपासून.
कशी ती नाही
काय काढलंय?
व्हिडिओ काढून ठेवलेत मी.
दर्शन झालं का?
हो झाला.
कुठे आतमध्ये गर्दी होती?
हा हा, मग भरपूर गर्दी आम्ही तिकीट काढून काढ.
<laughs>
जे अशी सरळ एक व्हिडिओ काढ ना, फुक मारतो केस उडून ती फुक मारतो.
कुठली?
दोघं
सरळ काढ व्हिडिओ. हा का एक दोन.
ए, तुझ्या खिशात रुमाल आहे का? दोन खिशात रुमाल आहे का?
नाही नाही काढला.
हे डोक्यावर रुमाल ठेव.
तेच सांगते, रुमाल दुसरा नाही का तुझ्या खिशातला दे.
माकले यायलाच आहे. <laughs>
रुमाल दे दुसरा असेल तर खिशात वापरायचा.
माझा रुमाल झाकण कुठे?
ए इकडे बघ रे.
ए
ए तोंड लावतोय.
ए तो चंदन काढून ठेव. हो तो तो चंदन दे. ताई मी आंबा आणला का का?
ए मम्मी मम्मी कोणतो मम्मी
ए काहीच नाही रडत.
झाला ये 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 नाही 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 झाला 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 झाला.
इकडे या गाईस. तेव्हा तेव्हा बाबा ए गोंदू,
दादा आवाज दे दीदीला.
काय
इकडे दादा, इकडे इकडे. ये दिदा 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 इथं.
काय काय आलं?
हा,
येवा
दादा आवाज दे बाबू.
येवा येवा येवा.
अरे माझ्या गोंदू,
झाला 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 झाला.
हात हात नको सोडू तिथे.
हा हा नाही. येवा येवा येवा.
तिला बसून थांबा, बसून घे ना. ए गोंदू, अरे झाला.
झाला झाला झाला.
ए दीदी, ए बाबा, ए बाबा, दादा दादा दादा
ये बघ
दादा आवाज दे दीदीला.
दादा.
दादा आवाज दे.
ए दीदीचा आवाज
दादा घाबरले.
थांबा बाबा.
ए तुझी पण केस कापायची आहेत.
नाही सांग, नाही सांग, मामाला सांग नाही.
झाला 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 दिदू झाला. काय ना काय नाही. हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय नाही. झाला झाला.
कोण हात नको सोडू.
हो
झाला झाला झाला.
काय झाला गोंदूला? काय झाला? हो हो नाही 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 गे नाही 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 झाला झाला
हुशार आहे काय?
झाला दिदू झाला. हे बघ हे बघ इथे बघ इथे. काय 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 हो काय नाही काय नाही. चुप चुप चुप. हा हा चुप. ये
हे अजून एकदा ना, तीन वेळा ना.
ये पल्ले पल्ले पल्ले.
ये ये ये. हे बघ लाडू सोड, हे बघ गपचूप.
ये
अजून एक.
झाले का झाले
ए दिदू नाच, दिदू नाच.
नाचा. ये
ए जिंकलो मी. कोणला किती भेटलो बघू.
ए घे बाय, घे बाबू.
<laughs> अरे हे पाहायला लागला शॉन.
दे दे.
घे खा. हा
मला नाही पाहिजे.
उपवास आहे बोलले, <laughs> उपवास आहे बोलले. हे आई पकडाय गया, उपवास आहे बोलतो लाडू.
आपला मिक्सर.
ज्याला भेटलं तरी खायचं असतं.
आजच्या गावात मग मला चारच भेटल्यात. पकड पकड. ए मला चार भेटल्यात.
ज्याला भेटला तर काय
हा घे.
हे घे सगळ्यांना.
आता घे तुला उपवास आहे का?
आत्या नाही का?
घे घे एक घे,
याला घे, याला घे.
एक घे, दोन घे, दोन घे.
सात्विकला दे, मामा तरी खायचं असतं.
ए भैया, ए भैया, हे मथुर हारला का जिंकला बाई? मथुर हारला का जिंकला? हा बाय बाय कर, बाय कर, बाय कर लवकर. अरे चिडके ते डोळे झोंबायला लागलं वाटतं. हे मी चाललो घेऊन. बाय. माझा बाय पाहिजे. बाय कर पहिले. बाय.
दे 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 बोल, दे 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 बोल माझ्या.
काय झोप झाली का मयूरदा? झोप झाली का? ओ किरण भाऊ, झोप झाली का? झोप झोप झाली का?
झाले झाले.
नक्की ना?
ए
नाही फोन केला तेव्हा. अ दीदी
होय,
काका जा.
चल चल चल. नाही दुश्मनी आता.
ए नाही आता खराब झाला ते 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 खराब झाला, खराब झाला.
ये घे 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 घे, चावी घे, चावी घे.
गाजर पडलं ना तिचा. ए भाई,
काय
तर आता फायनली आम्ही सगळं जायवल जायवल बोलतात ना आपल्या आत्या का बोलतात?
जायवल.
हा, तर आमचा सगळा जायवलचा प्रोग्राम झालाय आणि आता आम्ही निघलो आमच्या घरच्या प्रवासाला. आणि शॉन भाई ड्रायव्हिंग करता आता. तर भाई ड्रायव्हिंग जरा स्लो कर. काय बोललो? अच्छा दादा व्हिडिओ बघणारच आहे. <laughs> तर काय नाही, स्लोच चालूच आहे, मध्ये मध्ये झटके देतो फक्त.
तर आपला काय चष्मा आपल्या इथून निघत नाही आणि तोंड तर लागलं फुल वाट. आपण आलो आता हेडू हेदुटणे गावात. कुठे रे शॉन?
हे दूध नाही बाबा.
ते बघ केस बघ. तर आत्याने आपला नाश्ता आणला, मस्त समोसे आणल्यात, गरम आहेत. सॉनचे आवडते आहेत ना?
बाईने बाईने झोप काढले मस्त.
झोपणार नाही.
मला झोप बी नाही भेटली.
एक तोंड धुतला भाई. तर आता आपण समोसे खाऊ.
यो बघ, यो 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 बघ.
ए इकडे इकडे.
ए इथे इथे बाबू इथे.
तर आता मी इथेच ब्लॉग एंड करतोय तो पंधरा दिवसाचा. ते झाला नसता शॉन भाई मुळे झाला सगळा सीन. शॉन भाईने व्हिडिओ डिलीट केला म्हणून. तर आपण भेटतोय आपला नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर सपोर्ट करा तुम्ही पण. चला बाय, आता भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. जय एकविरा.